दर्यापूर तालुक्यातील संत गाडगे महाराज बालगृह आश्रमामध्ये कार्तिक शेवाळे यांच्या वाढदिवसाचे आयोजन करण्यात आले. त्याप्रसंगी बालगृह आश्रमातील मुले स्वतःचे शिक्षण घेऊन आपल्या पायावर उभे राहिले आहे. चंद्रपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आश्रमातील विद्यार्थी नोकरी करतो असे अनेक विद्यार्थी आपल्या पायावर उभे राहिले. गाडगे बाबांचे विचार, संस्कार व शिक्षण घेऊन मोठे व्हावे असे प्रतिपादन कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी संतोष मिसाळ यांनी केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षा सखुबाई देशमुख तर प्रमुख अतिथी तोसिफ अहमद हे उपस्थित होते. याप्रसंगी गाडगे बाबांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथींच्या हस्ते कार्तिक शेवाळे यांचे औक्षवंत करण्यात आले. कार्यक्रमाला प्रामुख्याने आदित्य अंभोरे, हर्षल कपिले, राहुल ठाकरे, चेतन पतिगे, हरिकेश बोकडिया, सार्थक पाथरे, रुद्रा वानखडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्ता पाटील कुंभारकर यांनी तर आभार रितेश देशमुख यांनी मानले. श्रद्धा मस्के, विदर्भ न्यूज, दर्यापूर.